डिजिटल युगातील अग्रेसर नाव विश्व न्यूज मराठी.
नमस्कार, मी गजानन पाटील, न्यू आकाश इलेक्ट्रॉनिक्सचा ओनर बोलतो. अक्कलकोट सगळ्या वासियांना दिवाळीचा खूप खूप शुभेच्छा देतो. मध्यंतरी GST कमीमुळं ते गिऱ्हाईक तर आलं. असं परिस्थिती होतं की गिऱ्हाईकाच येत नाही असं वाटत होतं की मला ते सगळं पाऊस जास्त आल्यामुळं वल्ला दुष्काळ झाला होतं, अक्कलकोटचं होतच नाही असं आम्ही ठरवलं होतं. आता आलेलं माल पण जाते का नाही हा हिसाब नाही होतो. आज बघितलं तर GST कमीमुळं फार गिऱ्हाईक सुटले. तर आता आपल्याकडे बी आम्ही पण सुद्धा वल्ला दुष्काळमुळं काय तर स्कीम काढावं, तर ते सुद्धा प्रतिसाद मिळालं. सायकल फ्री, हर एक वस्तूवरती काय तर काय फ्री ठेवून पर्यंत चांगलं आहे. दिवाळी एकदम बेस्ट गेले, तरी आपल्याला वाटलं नाही तेवढं चांगलं गेलं. हे स्टार्ट केलं होतं 2000मध्ये, 15 ऑगस्ट 2002, 2000मध्ये. म्हणताना आता आपल्याला 25 वर्ष झालं. आपण आपलं दुकानमध्ये आजपर्यंत सगळ्या ब्रँडचं वस्तू मिळते. म्हणताना सोनी म्हणा, पॅनासोनिक म्हणा, ओनिडा, असं सगळं ब्रँडचं तोही सगळं विश्वासून लोक घेऊन गेलेत. आतापर्यंत सगळ्यांना असं वाटतं की हा दुकानमध्ये हा ब्रँडचं मिळतो. न्यू आकाश म्हणताना हा एक ब्रँड झाला आहे असं झालं आहे सगळ्यांचं ह्याच्यात. म्हणताना न्यू आकाश घेतले तो दिल तो ब्रँड आहे असं होऊन बसले. आपण आतापर्यंत सगळं ब्रँडसोबत काम केलो, सगळं कंपन्यासोबत काम केलो, सगळ्यांचं सोबत मुळं सर्व्हिस आम्ही देऊ शकलो सगळ्या कस्टमरला. परंतु आपण 25 वर्ष झालं कंपनीने सहाय्य केले, अक्कलकोटचं वासियांना पण सहकार्य केले की आपलंच दुकानमध्ये म्हणताना अक्कलकोटचं पैसे अक्कलकोटमध्ये ठेवा असं लोक म्हणत होतं. त्या पद्धतीने आत्ता अक्कलकोटमध्ये तर दिसते सध्या तर परिस्थितीमध्ये. सगळ्या अक्कलकोटवासियांना दिवाळीचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या www.vishwanewsmarathi.com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.